नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
रुद्रांग वाद्यपथक ट्रस्ट, पुणे यांच्या वतीने आयोजित भव्य वाद्यपूजन आणि सराव शुभारंभ सोहळा दत्तवाडी येथील ग्राउंड झीरो येथे उत्साहात पार पडला. महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण तसेच संसदीय कार्यमंत्री आणि कोथरूडचे आमदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या शुभ हस्ते या सोहळ्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी पुणे भाजपचे सरचिटणीस पुनीत जोशी, ढोलताशा महासंघाचे अध्यक्ष पराग ठाकूर तसेच सामाजिक कार्यकर्ते अमोल शुक्ला आणि भरत आमदापुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. या सोहळ्यात वाद्यपूजनासोबतच नवीन सराव सत्राचाही प्रारंभ करण्यात आला, ज्यामुळे गणेशोत्सवाच्या तयारीला वेग आला आहे. अमर लक्ष्मण भालेराव यांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या रंगीत सोहळ्याने उपस्थितांची मने जिंकली.
नेहमीच्या आपल्या सगळ्या सरावाच्या वेळेला आणि प्रत्यक्ष आपली सेवा सादर करताना ज्या ज्या अडचणी येतील त्या अडचणीमध्ये मीच नाही तर संपूर्ण सरकार बरोबर आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे परवा हा निर्णय झाला की गणपती हा एका अर्थाने राज्याचा प्रमुख उत्सव असेल आणि ढोल ताशाच्या कुठल्याही केसेस कोणावर लागणार नाही असाही निर्णय झाला. आधी लागलेल्या असतील तर त्याची पण यादी द्या. त्या केसेस काढण्याची एक प्रक्रियाही ठरलेली आहे. म्हणजे ती मोठी प्रक्रिया म्हणजे फक्त ढोल ताशा नाही तर सामाजिक राजकीय एखाद्या प्रश्नांना घेऊन ज्यावेळेला आपण भांडतो त्यावेळेला होणाऱ्या केसेस सुद्धा सरकारने काढायचं ठरवलं आहे. 5 लाखापेक्षा.